मित्रांनो नमस्कार. भोरपासून एक तीस किलोमीटरच्या अंतरावरती एक कांबरेश्वर नावाचं मंदिर आहे. आज मंदिरामध्ये अ, बऱ्याच दिवसांनी पाणी थोडंसं कमी झाल्यामुळे आज मंदिरामध्ये श्री ओंबळे सरांच्या हस्ते एक धार्मिक पूजा इथं महादेवाची पूजा आयोजित केली आहे. हे जो हा जो काय परिसर आहे, अतिशय भोर तालुक्यातील दुर्गम भागातील एक कांबरेश्वर मंदिर एक मंदिर असल्यामुळे ते खूप प्राचीन असल्यामुळे हे मंदिर खूप अ, प्रसिद्ध आहे. या आता आपण पोहोचलो आहे कांबरेश्वरच्या रोडला आणि आता आपण पुढे पाहू शकताय, पुढे कांबरेश्वर मंदिर दिसते. खूप छान असं पाण्याच्या बॅक साईडला मंदिर दिसते. आपण हे मंदिर पाहूया, चला.
हर हर शम्भू शम्भू शिव महादेव शम्भू शम्भू शिव महादेव हर शम्भू शम्भू शिव महादेव शम्भू शम्भू शिव महादेव.
श्रीरामचंद्र महाराज की जय. कमलेश्वराचा महादेव.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सर्ग.